देवा, अरे ते माझा फायनान्सचं दुकान जरा खालीवर चाललंय, त्याचा काय ते लवकर होऊन दे. कोणतरी एक सेकंड हँड तरी गाडी काय ती भेटून दे, घेऊन दे, येऊन दे बाबा. माझ्या दुकानचा माझ्या द्यायचा पण घ्यायचा, आता दुकानाचं माझं नाव पण आहे. देवा कोणतरी येऊन दे, येऊन दे रे देवा, येऊन दे.
ओ मालक,
हो या, हो कोण रे?
अरे देणार का घेणार आणि शेअरिंग पण करणार. हा तुमचं दुकान आहे काय?
हो देणार घेणार सेविंग करणार, हा माझाच आहे रे.
होय ना?
बरा झाला, देव पावला, देव पावला.
बरा, मी काय म्हणतोय, आमची एक गाडी आहे ना, विकायची आहे.
हा. हा. काय बोलतो?
हो, आणि एक्सचेंज करायची आहे.
आई, हे भगवान तेरी लीला अपरंपार है.
रिक्षा करायची आहे का आपलं? नको.
होते काय?
होणार ते होणार, कुठली पण असून ते होणार.
बघा,
जुनी असली तरी होणार, नवीन असली तरी होणार.
गाडी गाडी अशी आहे आमची, हा, तिला पेट्रोल लागत नाही, डिझेल लागत नाही, शे अजिबात नाही.
हो हो. ओके. पेट्रोल लागत नाही, डिझेल लागत नाही.
एकदा पाऊस आला की फक्त आम्ही हे करतो, ऑइलिंग ऑइलिंग.
अशी कुठली गाडी आहे? अशी कुठली तुझी गाडी आहे?
अरे गाडी माझ्याकडे लय जुनी आहे बा, काय सांगू तुला, मस्त फर्स्ट क्लास गाडी जुनी आहे माझ्याकडं.
काय सांगतोय? पहिला पेट्रोल लागत नाही, डिझेल लागत नाही,
तुला ड्रायव्हर नसला ना तरी गाडी घरात येते.
ड्रायव्हर पण लागत नाही.
लुडाकल्यावर सांगतोय, लुडाकल्यावर मग तरी पण गाडी घरात.
ड्रायव्हर लागल्यावर घरात जाते.
मग अरे एवढा पाणी असला ना, एवढा असा, तरी गाडी पाण्यातनं चालत येते.
म्हणजे हे काय गाडी पाण्यातनं पण जाते,
मग अरे आमच्या ह्या ब्रणीच्या लाडक्याच्या गाडीत नाही ना, इकडनं तिकडे जाते येत नाही, पण गाडी माझी तिकडे जाते.
एवढ्या पाण्यातनं
मी त्याच्याबरोबर ह्याला विचार काय रे भाऊ,
काय सांगतो आहे मग तू?
टार्झन.
काय
टार्झन गाडी आहे.
गाडीचं नाव का सांगतोय?
टार्झन?
मग
म्हणजे काय पिक्चर मध्ये चोरली होती काय?
नाही, तो पिक्चरचा नाही आहे, आमचा आहे इकडे होता, आमचा आहे ना.
हा तुमचा काय आहे?
अरे त्या गाडी पण तुम्ही ती गाडी घ्याल ना,
हा घ्या ना, तुमची गाडी भारी वाटतंय बाबा मला.
गाडी म्हणजे फुल आमच्या गाडी. तर तुम्ही त्या गाडीच्या बदलीत आम्ही जी सांगू ती गाडी तुम्ही देणार का नाही?
अरे त्यांना तुमची गाडी तरी कुठली आहे ते सांगा.
गाडी?
हा
अरे आमच्या आजोबांपासून पंजोबांपासून आमची ती गाडी चालत आलेली आहे पिढ्यान पिढ्या.
हा काय सांगतो काय?
मग ती बनवलं.
याला काय नाही ठेवली?
अरे ह्याला काय, हे आता ते तशा हे रायडिंग, हा मग त्याच्यासाठीच मी रायडर.
नवीन गाड्या लागल्या याला.
तुला कुठली हवी गाडी?
मला हायाबुसा.
हा हायाबुसा ऊस कुठला काय ते बोला.
मला नाही माहित, तुमच्याकडे ती आहे. मी मला हा म्हणा काय जमत नाही मला.
हाय आहे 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 आज आहे हायाबुसा आहे, कुयाबुसा पण आहे.
हा मग ती गाडी, आमची गाडी तुम्ही घ्याल ना एक्सचेंज?
हा घेणार. हो हो, पण थोडंसं पैसे द्यायला लागतं, जास्त नाही.
बघा हो, नाही नाही, पैसे बिसे नाही, तुम्ही घ्या आणि तिकडं आमची गाडी तिकडनं तुम्हाला इकडे ये.
तुम्ही एवढा सगळा सांगितलं तर मी आई पैसे पण घेत नाही तुमचं.
मग देतो सगळी.
अरे वा,
कामच हो.
हा.
का आता तुम्ही एवढा बोललात म्हणजे आपली गाडी मस्त दिली.
नक्की ना? आयला देवा देव पावला, देव पावला.
मग गाडी बघा कधी येणार, मग कधी बघा आता.
तुम्ही म्हणाल तेव्हा. अरे तुमची गाडी कुठली आहे ती आधी मला बघायला पाहिजे.
गाडी मी कुणी बनवला नाही ती बा, त्याचा कोण मास्टर माइंड होता, त्याचा कोण हे होता तो मला काय माहित नाही.
कुणी बनवला नाही? हा, माहित नाही.
ती कुणी बनवला मी कसा सांगणार तुम्हाला.
अरे काय पावती बिवती तेव्हा काय दिलं की नाही?
पावत्या कडे तेव्हाच्या पावत्या. आता आमचा आजोबा गेलो बघा, पंजोबा गेलं पहिला, आजोबा गेलो, आजोबा गेलो नंतर हे सगळं जाऊन जाऊन आता राहिलंय फक्त.
हा हा.
हा बघा आम्ही आणि आम्हाला बघा आता ह्याला काय होता तो त्याचा हा हट्ट धरला नाही पोरग्यान, त्याच्यामुळे मी आता हे
हा, याला काय खरं. तुझा हट्ट पूर्ण मला, तू टेन्शन घेऊ नको.
तुमच्याकडे आलाय.
तुमची गाडी मला द्यावा, माझी गाडी तुम्हाला देतो.
चालेल.
चालेल ना? ते एक काम करा, एक काम करा, नारळ घेऊन या ना येताना फक्त.
बाप पोरगा भला ना काय नारळ काय इडा पिडा सुक सुपारी सगळा घेऊन येईल, पण पण तुम्हाला ती गाडी पुढं जर तुम्हाला हे करायची असेल, हा हा ते ती गाडी तुम्हाला जर हे करायची असेल तर त्याच्यासाठी कमीत कमी 2 ते 3 तुम्हाला शेतं करावी लागतील.
पण तुमच्या गाडीत काय प्रॉब्लेम नाही ना? हा हा. डेव्हलप आपलं हे पुढं काय करायचं असेल ती. हा. शेता?
मग शेत
अरे गाडी काय नांगरते बिंगरते की काय?
नांगरत नाही गाडी, गाडी नांगरत नाही, तिची चाकं आहेत ना चिखलात सुद्धा रुकणार नाही अशी.
मग मग अरे देवा, ह्याच्याकडे गाडी आहे की काय आहे?
अरे बा भारी म्हणजे गाडी तशी आहे. आणि असं आहे ना, एक डायरेक्ट अशी
हा? काय गाडी?
म्हणजे चालते अशी टपाटप. तुम्हाला पहिला 200-400 तरी पेंडे घेऊन ठेवायला लागतील भाताचे आणि थोडासा गवताच्या वरडी.
हा. म्हणजे गाडीला पॅन्डा कसा का लागल?
अरे हाच तर माझी गाडीचं खासियत आहे. पण तुम्ही एकदा मी म्हणतो वेळ काढा. मग मी आता तुम्हाला सांगितलं आहे ते काय देणार असाल तर थोडंफार आता दिलं तरी चालेल ऍडव्हान्स.
हा? आता देवाला म्हणजे माझा हात हलताय तरी वही बी सगळा हाय याच्यात सगळा.
हा हा तुम्ही काय तो नोट करून ठेवा.
हा.
आम्ही आता जात आहोत, तुम्ही पुढच्या सोमवारी या.
अरे पण तुझ्या गाडीचं नाव बी काय सांगशील की नाही?
माझ्या गाडीचं नाव आहे बघा, माझ्या गाडीचं नाव आहे.
हा हा.
आता हे आपलं त्याला आवडीनं आता तुला सांगितलं माझ्या गाडीचं, ह्यात माझ्या गाडीचं नाव टार्झन ठेवला.
मी त्याला बोललो आहे त्याला.
नाही तर पहिली माझी गाडी ना, गाडी तिला फक्त गाडीच म्हणायचो आम्ही, हाच नाव मग.
हा हा हा. गाडी?
आणि बैल गाडी
अरे बापरे, बैल गाडी का काय
<laughs> No, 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 no.
मग काय
माझ्या टार्झन तुझा
टार्झन.
अरे देवा रे.